नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, बारा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की बारा जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा हा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा म्हणजेच या वर्षीचा पीक विमा हा बारा जिल्ह्यामध्ये सरसकट पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या बारा जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे हे बघणार आहोत. याचबरोबर कोण्या पिकासाठी मंजूर झालेला आहे हे सुद्धा बघणार आहोत आणि हेक्टरी किती रुपये मंजूर झालेला आहे हे सुद्धा बघणार आहोत. आणि जवळपास राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून काल संपूर्ण नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. त्या पाहणी करता वेळेस असं सांगण्यात आलेलं की पीक विमा हा पंधरा दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश सुद्धा विमा कंपनीला दिलेत. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पंधरा दिवसामध्ये या वर्षीचा पीक विमा जमा होणार याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत अस-, दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, बारा जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, बारा जिल्ह्यामध्ये आता पहिला जिल्हा याच्यामध्ये आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा हा मंजूर झालेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जी काही विमा कंपनी आहे Cholamandalam M S general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे आणि हा पीक विमा यावर्षीचाच आहे, ज्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीप ज्वारी यांचा पीक विमा वाटप होणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीनसाठी सतरा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत या पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसुली महसुली मंडळामध्ये महसूल विभागामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळामध्ये जवळपास आपण जर बघितलं तर सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि या सर्व पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा जालना जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये वाटप होणार असल्याची सुद्धा माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील जवळपास सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये सॉरी धाराशिव जिल्ह्यात धाराशिव जिल्ह्यातील जवळपास चाळीस महसूल मंडळामध्ये हा सरसकट पीक विमा हा मंजूर झालेला आहे. आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि याच पिकासाठी हा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा धाराशिव जिल्ह्यामध्ये सरसकट वाटप केला जाणार आहे अशी माहिती कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट तीस महसूल मंडळामध्ये हा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये जर आपण जर बघितलं तर सोयाबीन प्रामुख्याने सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्या पाठोपाठ कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व सुद्धा पिकाचं नुकसान झालेलं आहे. याचबरोबर खरीप ज्वारीचं सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि एकंदरीत हिंगोली जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा हा सर्व पिकासाठी मंजूर झालेला आहे. त्यामुळे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप केला जाणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील एकूण त्र्याण्णव महसुली मंडळे आहेत आणि त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा यावर्षीचा म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे नांदेड नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये ज्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीप ज्वारी या सर्व पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये सोयाबीनसाठी किमान सतरा हजार पाचशे आणि जास्तीत जास्त बावीस हजार पाचशे रुपये हा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो परभणी जिल्ह्यातील पन्नास पेक्षा जास्त महसूल महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा हा मंजूर झालेला आहे. कारण की परभणी जिल्ह्यातले असे काही महसूल मंडळे असे आहेत की त्याच्यामध्ये तीनशे पन्नास मिलीमीटरपेक्षा जास्त म्हणजे साडेतीनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला. त्यामुळे ज्या महसूल महसूल मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होतो त्यामध्ये नुकसान ग्राह्य धर धरल्या जाते. परंतु हा खूप जास्त पाऊस आहे, त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त हा पीक विमा मिळण्याचे चान्सेस आहेत आणि सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. काल कृषी मंत्री परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. नुकसानग्रस्त भागाची पाहणी कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आली. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये परभणी परभणी जिल्हाधिकारी यांना तात्काळ आदेशित केले की विमा कंपनीला पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करा आणि त्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली, ज्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा विमा मंजूर झालेला आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये हा वाटप सुद्धा केला जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळामध्ये हा पंचवीस टक्के अग्रिमचा सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये लातूर जिल्ह्यातील प्रमुख पीक सोयाबीन या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये हा सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये हा पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीप ज्वारी या सर्व पिकाचं नुकसान झाल्यामुळे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली आता मराठवाड्यातील प्रमुख आठ जिल्हे, त्या ज्यामध्ये ही मराठवाड्यामध्ये सर्व सरसकट पीक विमा हा मंजूर झालेला आहे. काल राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे आले होते आणि संपूर्ण नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि नु नुकसानग्रस्त भागाची पाहणी केल्यावर कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून हा पंचवीस टक्के अग्रिमचा सरसकट पीक विमा हा मंजूर झाले असल्याची मंजूर केला आहे. आणि कृषी कृषी मंत्र्यांची कृषी मंत्र्यांनी त्या सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना आदेशित केलेले आहे की विमा कंपन्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप करावा, जिल्हाधिकाऱ्यांनी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करावी असे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो मराठवाड्यातले हे आठ जिल्हे आणि पूर्व विदर्भातले तीन जिल्हे, तीन ते चार जिल्हे असे एकूण बारा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना सरसकटची अग्रिमची अधिसूचना निर्गमित निर्गमित केलेली आहे. आणि कृषी मंत्र्यांनी बोलत असताना अशी सुद्धा माहिती दिलेली आहे की ज्या शेतकऱ्यांनी इंटिमेशन दिलेले आहेत, इंटिमेशन म्हणजेच अधिसूचना दिलेल्या आहेत, जे काही क्लेम केलेले आहेत पीक विम्याचे, के क्लेम केलेल्याही शेतकऱ्यांना भेटणार पीक विमा, परंतु आता ते ॲप व्यवस्थित चालत नाही किंवा काही शेतकऱ्यांना क्लेम करता येत नाही, त्यामुळे सरसकट पीक विमा म्हणजे क्लेम केलेला असेल तरी सर पीक विमा भेटणार, केलेला नसेल तरी पीक विमा भेटणार. त्यामुळे हा सरसकटचा शब्द म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे सरसकट पीक विमा हा मराठवाड्यातील आठ जिल्हे, पूर्व विदर्भातील तीन ते चार जिल्हे ह्या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा सरसकट पीक विमा हा सोयाबीन पिकासाठी कमीत कमी सतरा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बावीस हजार पाचशे रुपये, याचबरोबर कापूस या पिकासाठी बारा हजार पाचशे रुपये, याचबरोबर तूर, मूग, उडीद या पिकासाठी जे काही पी पीक विम्याची रक्कम येईल ती अद्यापर्यंत कळाली नाही आपल्याला, लवकरच ती सुद्धा रक्कम किती वाटप होणार ती सुद्धा आपल्यापर्यंत येईल. याचबरोबर मित्रांनो हे सर्व बारा जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पाहणी केली, नुकसानग्रस्त पाहणी भागाची पाहणी केल्यावर ते संपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये हा परभणी जिल्हा एकूण परभणी, नांदेड, बीड, लातूर किंवा मारा मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप केला जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर एकूण बारा जिल्ह्यात आणि या हे पीक विमा हा झाला पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आहे, पण याच्या व्यतिरिक्त शासनाच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना मदत दिली जाईल, नुकसान भरपाई दिली जाईल अशी माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषानुसार शेतकऱ्यांना भरपाई मिळणार, परंतु शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे होणार नाहीत, सरसकट अनुदान वितरित होणार, नुकसान पंचनामे न सरसकट नुकसान भरपाई भेटणार, पंचनामे करण्याची कोणतीही आवश्यकता नाही, सरसकट आम्ही मदत देऊ. परंतु पंचनामे कोणते होतील की ज्या शेतकऱ्यांची पाईपलाईन वाहून वाहून गेलेली आहे, ज्या शेतकऱ्यांच्या गुराढोरांचं नुकसान झालेलं आहे, जनावरे दगावलेली आहेत, या सर्वांचं पंचनामे होणार, परंतु शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे होणार नाही, ती सरसकट मदत आम्ही देणार अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमच्या यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.